भारत नाना भालके आमचे दैवत संग्राम गायकवाड. वाखरी जिल्हा परिषद गटातून सुनीता संग्राम गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज आज अधिकृतपणे दाखल केला. कष्टकरी शेतकऱ्यांचे प्रतीक असलेल्या ट्रॅक्टरमधून येत त्यांनी उमेदवारी अर्ज भरत शेतकरी व सर्वसामान्य जनतेशी आपली नाळ अधोरेखित केली. यावेळी बोलताना संग्राम गायकवाड म्हणाले, माझ्या जीवात जीव असेपर्यंत स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे विचार मी कधीही सोडणार नाही. भारतनाना भालके यांनी संपूर्ण भालके कुटुंब आमचे दैवत आहेत. यांच्या विचारधारेवरच आम्ही काम करत राहणार आहोत. या उमेदवारी अर्ज दाखल प्रसंगी कार्यकर्ते, समर्थक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात उत्साहाचं वातावरण असून भारतनाना भालके अमर रहोच्या घोषणांनी परिसर
उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय सांगाल?
ट्रॅक्टरवरनं बसून.
हा.
ट्रॅक्टर हे सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी ह्याचं प्रतीक आहे. सर्वसामान्याचा हा ट्रॅक्टर आहे आणि त्याचबरोबर युवकाचे आयडॉल अभिजित आबा पाटील यांनी सुद्धा राजकारणाची सुरुवात ही ट्रॅक्टरमधून केली, म्हणून आज आम्ही सुद्धा ट्रॅक्टरमध्ये येऊन या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे.
तुमच्या उमेदवारीवरनं युतीचे गणित फिसकटतंय असं म्हटलं जातंय, काय सांगाल तुम्ही?
हा, युतीचं गणित वगैरे काही फिसकटणार नाही. आमचे नेते अभिजित आबा असतील, भगीरथदादा असतील, सर्वच नेते आमचे इतर सहकारी पक्षाचे असतील, ते सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातील एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ते सर्वच माझ्या पाठीशी राहतील आणि उमेदवारी ही मला मिळणार आहे आणि लढून मी जिंकणार आहे.
शेतकरी चळवळीमध्ये तुम्ही सगळे कार्यकर्ते, आता तेच कार्यकर्ते तुम्ही सगळे एकमेकाच्या समोर उमेदवार म्हणून मैदानामध्ये आलाय, काय प्रचार कसा होणार?
शेतकरी चळवळीमध्ये सर्वांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सुद्धा छोटासा खारीचा वाटा प्रत्येक वेळी उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका केलेली आहे आणि त्याचबरोबर मी बऱ्याच दिवसापासून 2019पासून समाजकारण करतो आहे. मग समाजकारणाला जर जोड द्यायची असेल तर समाजकारण माझं अजूनही वाढवायचं असेल, माझं व्हिजन आहे, माझ्या मतदारसंघातील प्रत्येक माणूस हा आरोग्यानं मुक्त करायचा आहे. त्याच्यासाठी मोफत सर्व सुविधा द्यायच्या आहेत. जिल्हा परिषदमधून जो आरोग्याचा आता जो प्रकार चालू आहे त्या ठिकाणी कुठेही सोयीसुविधा मिळत नाहीत. तुमच्या BP, sugar, लहान मुलांचे काही कुपोषित आहेत, या सर्व गोष्टी मला फोकस करायचा आहे. त्यामुळे मी ही निवडणूक लढून मी जो काम करतो आहे तेच काम मला वाढवायचं आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारणात मला वाटतं नोव्हेंबर महिन्यात काय तर ही आरक्षण जाहीर झालेलं आहे, पण मी काय नोव्हेंबर महिन्यापासून नाही चालू केलेलं, मी 2019 पासून काम करतोय. त्यामुळे माझं काम वाढवण्यासाठी मी या ठिकाणी राजकारणात आलेलो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मी सर्वांना आश्वासित करू शकतो की आमचं फाउंडेशन हे दिल्ली रजिस्ट्रेशन आहे आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून मी शासकीय योजना सर्व करून 100 बेडचं हॉस्पिटल करण्याचा माझा मानस आहे आणि त्यासाठी मला समाजकारणाबरोबर राजकारणाची गरज लागणार आहे, म्हणून मी या ठिकाणी राजकारणात आलेलो आहे.
तुमचे सहकारी संघटनेचे ते आहेत, कसं आव्हान वाटतं?
आमचे सहकारी जरी लढले असतील तर आम्ही सर्वजण एकच आहोत, त्यामुळे आता मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. आम्ही सर्व सहकारी आहोत, त्याबद्दल नो कमेंट्स. पेहराव, <clears throat> हा टोपी आणि दाढी आणि हा पेहराव हे माझे दैवत भारत नाना भालके यांचा हा भालके कुटुंबाचा हा पेहराव आहे. आणि मला राजकारणात जर कोणी आणला असेल सर्वसामान्य कार्यकर्त्याचा तर भारत नानाने आणलेला आहे. त्यामुळं मी त्यांचा पेहराव आणि त्यांचा आदर्श मानून राजकारणात इथून पुढच्या काळात राहणार आहे आणि जोपर्यंत मी राजकारणात असेल तोपर्यंत भारत नानाचा आदर्श कुठेही सोडणार नाही. आणि ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या ठिकाणी मी आज अगोदरही आलेलो आहे आणि इथून पुढच्या काळातही नानांचा जो विचार आहे तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी या ठिकाणी राजकारणात आणि पेहराव घालून आलेलो आहे.
अनेक उमेदवार जे निवडणुकीच्या तोंडावर रस्ते करायला लागलेत गावागावात, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मी आत्ताच त्यांच्यावर काही बोलणार नाही. येणाऱ्या काळात मी सर्व प्रश्नाच्या तुम्हाला उत्तरे देईन.
एकेकाळी विठ्ठल परिवारातील एक बडा नेता आज भाजपच्या अडचणीला जाऊन विठ्ठल परिवारातीलच एका युवा कार्यकर्त्याचा पराभव करण्यासाठी विरोधात उभा आहे, त्यावर आपली प्रतिक्रिया?
मी कोणालाही बडा समजत नाही, त्यांच्यावर धनशक्ती असेल, पण आज तुम्ही माझ्यासोबत आलेले सर्वसामान्य व्यक्ती बघा, प्रत्येक हा सर्वसामान्य माणूस तिथं आलेला आहे. बरेच जण येताना आम्हाला फोन करून आले, बाबांनो आमचं काम आहे. मला त्या ठिकाणी सिलेंडरचा गॅस घेऊन आलेला सुद्धा माणूस माझ्या रॅलीमध्ये होता. सर्वसामान्य कोण भाजीच्या पिशव्या होत्या, दुधाची केंड होती, ही सर्वसामान्य जनता ही माझ्या बरोबर आहे. आणि जो समोर न येणारे कोणी असो धनदांगडे, ते काय धनदांगडे त्या ठिकाणी मतदार नाही, सर्वसामान्य जनता ही मतदार आहे आणि त्यांच्यातीलच एक मी सर्वसामान्य आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता ही माझ्याजवळ आहे, तोपर्यंत मला कोणाचीही फिकीर राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात 5 तारखेला मतदानानंतर 7 तारखेला तुमच्या सगळ्यासोबत मी गुलाल हे उधळणारच आहे.
एक राहील.
माझं मुख्य विजन हे आरोग्य असणार आहे. तसं बघायला गेलं तर मी ॲज अ फार्मासिस्ट आहे आणि आमचं काम हे आत्तापासून नाही. माझा गायकवाड परिवार गेले 2019 पासून काम करतोय. गायकवाड फाउंडेशन हे फक्त पद, प्रतिष्ठा, पैसा यासाठी काम करत नाही किंवा आम्ही ह्याच्यासाठी नाही करत. आमचं काम मुख्य माझं एम असेल की आरोग्य असेल. सरकारी दवाखाने जे आहेत तिथं मला सगळ्या ज्या लसी आहेत जी की BP, sugar, TB, कुष्ठरोग यासारखे सगळे औषध तिथं मोफत, तिथं औषध सगळे उपलब्ध करायचे आहेत. आणि नंतर बघितलं तर प्रसूती किंवा कुटुंब नियोजन पद्धत असेल, मोतीबिंदू ऑपरेशन असेल, ते सगळे सरकारी दवाखान्यात मला तिथं उपलब्ध करायचे आहेत. तुम्ही आता आमच्याकडे कोणतंही संविधानाचं पद नाही तरी पण आम्ही काम करतोय. जर आमच्याकडे एखादं पद आलं तर आम्ही अजून लोकांना गोरगरीब जनतेसाठी आम्ही काम करेल.
फाउंडेशनच्या माध्यमातून किती शिबिर केले आपण आणि किती रुग्णाला मदत सेवा केलेली आहे?
आम्ही आमच्या 2019 पासून आमचं फाउंडेशन आहे. जेव्हा आमच्या फाउंडेशनचं उद्घाटन झालं तेव्हा ते आम्ही शिबिराच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिर म्हणूनच आमच्या फाउंडेशनचं उद्घाटन केलेलं आहे. आणि कोरोना काळात असेल तर आम्ही सगळ्या गोरगरीब जनतेला मोफत अन्न धान्य सगळं मोफत पुरवठा केलेला आहे कोरोना काळामध्ये.
आता शिबिर तुम्ही घेतलीत, किती लोकांना लाभ झाला?
असंख्य लोकांचे आम्ही मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन केलेले आहेत आणि मला आकडा सांगता येणार नाही, पण खूप खूप लोकांनी जे वाखरी गटातील जे मतदारसंघातील जे लोक आहेत त्या खूप लोकांनी आरोग्य शिबिराचा फायदा घेतलेला आहे.
आम्ही प्रत्येक गावात या ठिकाणी शिबिर घेतलेले आहेत आणि त्या गावामध्ये कधी आम्ही यात्रा असेल, आषाढी वारी असेल, कार्तिक वारी असेल, किमान एका एका यात्रेमध्ये 5-5 हजार लोकांना आम्ही सेवा आम्ही दिलेली आहे. मग अशा 2019 पासून किती असंख्य यात्रा झालेत. आता आम्ही पटवर्धन कुरोलीची यात्रा असेल, खेडबाळवणी यात्रा असेल, इथं असंख्य लोक येऊन या ठिकाणी लाभ घेतात. आम्ही काय ही सेवेची कधीच गणना करणार नाही आणि ही वाढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.